नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज सोन्या 2211 आणि लखन हे मैदानात पळण्यासाठी सज्ज होते. तर मंडळी, सोन्या 2211 आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन हे काले साळशिरंबे या मैदानात पळण्यासाठी सज्ज होते. तर मंडळी, सोन्या आणि लखन हे काले मैदानात गटाला पळाले व मंडळी, गाडी लॉबी टच झाल्यामुळे सोन्या आणि लखनचा गटामध्ये पराभव झाला. पण मंडळी, तुम्हाला सांगण्याचे असे वैशिष्ट्य की मंडळी, सोन्या आणि लखन काले मैदानातून निघून कोरेगाव मैदानासाठी रवाना झाले व मंडळी, कोरेगाव मैदानात शेवटच्या काही गटामध्ये पळाले व गटपास झाले आणि सेमीसाठी पात्र ठरले. मंडळी, सोन्या आणि लखन ही गाडी सेमीही पास झाली व सोन्या आणि लखनने कोरेगाव मैदानात फायनलचा गुलाल मिळवला. तर मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, धन्यवाद.